Nashik शहरात व परिसरात गोहत्येचे अनेक प्रकार घडत असताना त्या संदर्भात विविध पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. सदर प्रकारांना आळा घालण्याबाबत PoliceAyukt संदीप कर्णिक यांनी कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने दोन मार्च रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशन Nashik शहरकडील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार हद्दीत गस्त करत असताना पोलीस अंमलदार सचिन चौधरी यांना मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाने J M C T college Wadala road Nashik परिसरात सकाळी नऊ पन्नास वाजेच्या सुमारास सापळा रचून बजाज कंपनीची एक काळ्या पिवळ्या रंगाची रिक्षा एम पंधरा एफ यू अकरा सत्तेचाळीस या रिक्षाचा पाठलाग करून अडवले असता सदर रिक्षात गोवंश जातीच्या जनावरांचे सुमारे एकशे वीस किलो मांस अंदाजे चोवीस हजार रुपये किमतीचे व सदर वाहन किंमत ऐंशी हजार रुपये असा एकूण दहा लाख एक लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल समीर हसन कुरेशी, इक्बाल अब्दुल हफीज सय्यद यांच्याकडून ताब्यात घेऊन सदर दोन्ही इसमांविरुद्ध मुंबई नाका पोलीस स्टेशन Nashik शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर भारतीय दंडविधान कलम चारशे एकोणतीस चौतीस व प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच अ पाच क नऊ अ अकरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार हे करत आहेत.